तर हाय सर्वांना, बघा मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आवरले बघा आणि वाजले तर सव्वा तीन वाजलेत आणि तर चाललो आम्ही मळ्यात. मळ्यात तरी कुठं आमच्या नंदनबाईकडे चाललो, नंदूबाईकडे. तर तिथं श्रावूची पुस्तकं पण आणायची आहेत नववीची, त्याच्या त्याच्यासाठी त्यांची पुस्तकं आहेत मुलांची. आणि बघा दुसरं पण काम आहे तर तिथे जाणार आणि आम्ही गेलो पण नाही त्यांच्या घरी, त्यामुळं नवीनच चाललो पहिल्यांदा. तर बघूया कसं काय त्यांचं घर पण आणि मशीन पण बघायचे. तर चला मग बघूया कसं काय होतंय. चाललो आता सव्वा तीन साडेतीन वाजत आलेत, चहा वगैरे नाही घेतला. तर आम्ही दोघं चाललो, श्रावू कॅन्सल झाली. तर चला मग चाललो आम्ही.
लेस केला तासाला.
तर बघा आम्ही आलो आमच्या नंदबाईच्या घरी. हे आमचं घर आहे, नंदुबाईचं किचन, मस्त असं देवघर आहे. छान आहे देवघर, छान आहे बघा.
हा, हजार रुपये आणले होय.
होय दोन्ही साईडला आहे का नाही? हा छान वाटते तेवढं. आणि देवपूजा आहे त्यात तेवढीच मस्त अशी वाटते बघा देवपूजा पण, ग्रंथ वगैरे आहेत.
अहो मी बी मोठंच घ्यायला लागली होती.
हा
मी म्हणलं नको अगं मोठं कुठं ठेवायची पंचायती ही बाजार आपलं तेवढंच म्हणता ना.
नाही नाही छान वाटते. आणि दोन्ही साईडला ओपन पण नाही, त्यामुळे असं छान वाटतं ठेवायला पण. आणि असं बघा घर आहे. तर मशीन बघायची आम्हाला.
आता तुम्हाला लई घाण नसली पंधरा मिनिटात लावायचं. लई आपल्याला लई वाटली तर हो ही दहा मिनिटाची पंधरा मिनिट, हे पंधरा मिनिटात लावलं ना, हे पंधरा मिनिट इथं वर येते. हे आलं ना, हे ही आता नाही, हे हे वाजते असं, मग हे वाजून मनानं असं बंद होते. आणि आपल्याला हां मनाने ही वाजतंय खरं, आपलं
म्हणजे आपण एकदा इथे लावायचं की मनानं बंद होते काय?
वा
संपत आले म्हणून आपण काय काम करत असलो तर जाणीव करून देते बाबा
जरी तुम्ही बाहेर असला तरी पण मनान बंद
हे
संपत आले.
होते.
आधी सांगते.
हां
आवाज आवाज होतोय.
हा
हां. आणि ह्याचं आहे ते आपल्याला जर साड्या धुवायच्या असल्या, साड्या समजा लई चांगल्या साड्या असल्या तर नाही घासल्या लई जाते ह्याच्यावर, म्हणून फक्त ह्याच्यावरच ठेवायचं.
होय होय बरोबर आहे की.
आणि मिडियम कपडे असले पॉलिस्टरचे ह्याच्यावर ठेवायचं, आणि कॉटनचे घाण कपडे असले तर ह्याच्यावर ठेवायचं.
नॉर्मल. हा
हे वर ठेवा.
होय साड्यांना काय होत नाही ना, हे टाकल्यावर एवढं
हां आणि मी हे चालू करायच्या आधी हां
हा,
फक्त टाकायचं.
हां मग ते नॉर्मलवर ठेवायच्या.
नॉर्मल मध्ये ठेवायचं.
खरं त्यात पण पैठणी भारीतल्या हे असल्या का शक्यतो काय करायचं, पदराला चिमटा लावायचा, पदर इथं ठेवायचा.
हा जेंटल. हा
आणि मी खालचंच घालते, मी पदराच घालत नाही, काय काय पदराच कलर एकामेकात लागते हां म्हणून तसं करते.
लागते ते साड्यांचं लय अवघड आहे बाबा. तर हे पिळायचं आहे.
आणि हे जे आहे ते हे ड्रेन, आपण पाणी काढायचं झालं का नाही,
कापड सुकवायचं,
हा काय करायचं ते
हे पाणी काढायचे ड्रेनचं आहे हे, हे असं हे सरळ हे बंद, आता पाणी राहते ह्यात.
पाणी राहतंय आणि ही आहे ती.
हं आणि आपल्याला पाणी हे काढायचं आहे बाहेर का हे
हम्म तर हे
फिरवायचं.
नुसतं फक्त बटन असं करायचं, त्यातनं पाणी
हं.
पाईपातून खाली जाते.
ड्रेन. हा
खाली जाते. आणि ह्याचं जे आहे ते आता थोडी कपडे असली तुमची तर ह्याच्यावर दोन वर घ्यायचं, जास्त कपडे इथं घ्यायचं आणि
दोन वर घे.
अगो बाई हे मनानं झालतंय की.
त्यात कपडे येते ह्यात,
हलते ती
हा
हं, कपडे येते
फिरवल्यावर
म्हणजे पिळून घेण्यासाठी.
पिळून घेण्यासाठी हे आहे.
फिरवून घ्या, ते सुकवते.
आणि जास्त एक चार पाच नग असले तर का नाही असं दोन वर घ्यायचं, असं वाढवायचं.
किती कपडे असल्यावर दोन वर घ्यायचं असलं तर? हा
आणि समजा पॅन्टी जीन्स जीन्स पॅन्टी असल्या
जास्त असलं तरी एवढं
हा
पाच जरी नग असलं तरी पण दहावर ठेवायचं, जीन्स असलं का
दहावर घ्यायचं. मी सुक
होय
हां ठेवाय
ड्रायर.
ते
आणि ते बी खरं व्यवस्थित गोल लावायचे कपडे.
जास्त हे आहे ना ते.
असं आता तुम्ही एक शर्ट काढलाय, एक शर्ट काढलाय त्यामुळे खडखड वाजायला लागले.
कशी पण कोंबाई नाही ती.
कोंब नाही.
आणि जर व्यवस्थित बसली नाही, स्विंग करत असं नुसतं
नुसतं
फक्त ते
गोल चकार फिरते.
असं वाजत नाही, काय नाही.
मोठे आहेत ना तसं.
हां, तसं फिरते.
पाणी
मी आता ती काढल्यामुळे कापड तसं झाले वाटतं इस्क.
तुम्ही हलवलं नाही ते कापाड, त्यामुळं का नाही ती कापाड हे झाली.
कपडे व्यवस्थित आहे, गुंडाळून ठेवायला लागते.
हे धरा, उचलायचं ना फक्त.
हां हां हां, ती कापाड सगळं व्यवस्थित मग गोल नव्हते
हे असं नाही करायचं होय.
गुंडाळून टाकाय,
का, तेव्हा ती गोल झाली खाली कपडे. बॅलन्स करायचा सगळं.
गुंडाळून टाकाय.
हे आहे का नाही, हे आता पिळून आपण असं असं पिळायला असते का नाही, हे आहे का नाही, हे बघा हे हिथनं टाकायचं, पुन्हा दुसरा शर्ट इकडून टाकायचा.
ह ह
खरं इकडं कॉटन इकडं पॉलिस्टर टाकायचं नाही, मिक्स करून टाकायचे.
हा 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 तसं.
नाहीतर कॉटनचं कसं वजन असते की नाही, ह्याचा पूर्ण बॅलन्स व्हाय पाहिजे तेव्हा ह्याचं गोल फिरते.
हम्म.
आणि बॅलन्स कमी झाला ना नाही, खडा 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 वाजते असं असं वाजलं का बंद करायचं, पुन्हा व्यवस्थित करायची आणि पुन्हा झाकून ठेवायचं.
हं. मग ते रुटीन लागेल हे असंच होणार
आणि खरं ही पॅक झाकायचं, ही जर उघडं ठेवलं तर फिरत नाही.
फिरत नाही,
नाही.
हां,
झाकूनही करायचं.
हं.
झाकूनच पॅक झाकलं तरच फक्त ती हे होते, काढते पाणी फिरवते.
म्हणजे ह्याच्यापेक्षा पण असे ह्याच्या असतील हाय क्वालिटीच्या का नसते, ही चांगल्यातली म्हणजे घे.
नाही नाही, हाय क्वालिटीच्या चांगली ती उलट.
नाही नाही, मस्त पंचवीस तीस चाळीस हजार आहेत.
अशी निघाली ती.
ते टार्च करून अडकवली.
हं, हे स्टारचे सगळे दोन टारचे केले ती का?
हां,
हां, ही आत्ता धुतलेली आहे ते.
हे ही मगाशी तिकडनं आले तुम्हाला फोन केले मी, हे धुवून टाकले कपडे.
हां हां, मग ही घाण होती का पण कशी होती?
हां, हे हे घाण होता शर्ट, हे एक शर्ट, हे वरचा काय नव्हतं.
अहो काय तर लागलं ह्याला शर्टाला.
हे हे ना टिपक्या
ह
माती लागली.
टिपक्या, हां टिपक्या टिपक्या.
टिपके एक. हा माती लागली म्हणे. हा
नाही नाही, माती नाही लागली, त्यांचा कलरच आहे, लावले डागा औषध निघाले.
असं आहे वे.
हे ही घाण होता शर्ट, ही लई घाण होता शर्ट, ही एक शर्ट घाण होता.
निघाले की मग चांगलं निघाले की, छान निघाले ते.
हां, हे ही तर का नाही, ही ओळखू येत नव्हता, ही पिवळा आहे का कसला आहे, पूर्ण पिवळा होता शर्ट.
भंडाऱ्याचा
हां
खरं त्याला शंभर रुपये सांगितले एका शर्टात.
मग असू दे, कलर काढायचं म्हणल्यावर ते.
हां, काढायचं म्हणल्यानंतर तेव्हा मी आल्यावर ही धुवून टाकली. हे बी शर्ट लय घाण होता, हे पांढरा शर्ट
हम्म.
नाही, चांगलं दिसत.
आणि हे शर्ट हो ह्याला बी घाण, हे शर्ट घाण होतं.
हम्म. आम्ही मग मी लय अर्जंट. थांबा, शेवंती तर किती लागले तिकडं तर लयच लागले.
हो
हां कशाला तोडलो
गुलाब
असू दे.
राहू द्या, ते लावाय बी येत नाही त्याला, लावा शेंडा ही झालाय.
हां,
देठाचं काढ, देठ काढ की.
बघ कसलं बारीक गुलाब मस्त. पण ह्याला कापून नको नका तोडू, राहू दे, नको.
नाही देवाला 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 तर नाही नाही
नाही नाही घालायचं
खालनं तोडायचं लय ही कर.
ही किती भारी आहे ती अहो शेवंती.
हा,
अहो मोगरा तर रोप देऊ द्या का फुले देऊ?
खाली असल्यावर लय भारी येते,
नको फुलं दोन दे ला, भारी वाटते पांढरी लावायला.
वर वर येत नाही.
हा
आणि देवाला फुलं घातली का भारी
आपल्या कुंडीत येत
छान
वाटते हो.
नाही की त्यात.
वाटतंय. हा
मोगऱ्याची तर झडून झडून अशी खाली पडून जात होते फुलं. लय लागत
होय अहो आता हीच आहे त्याचा मौसमच आहे.
का देऊ ते तोडून देऊ का कॅरबॅग देऊ का?
नका नका, बास झाली बस.
तिथे घेतलेला आम्ही
हां हां, ह्या कशी तुला ते ते दिसतंय ना पांढरे घर दिसतंय ना,
काय? हा
थोडं लांब दिसतंय
हं. तिथं तिथं घर घेतलेलं आहे आमचं.
तर बघा आलो आमच्या नंदुबाईकडून आणि मस्त अजून एकदा चहा, तिथं पण चहा नाश्ता वगैरे झाला. तर नको नको म्हणलं तर त्याने नाश्ता पण म्हणजे नाश्त्यासाठी पण आग्रह केला बघा, त्यामुळे मग काय मी खाल्लं नाही, ह्याने खाल्लं थोडंसं. आणि पुस्तकं वगैरे मेन पुस्तकं घ्यायला गेलतो आणि मशनीचं पण बघण्यासाठी, वॉशिंग मशनीचं श्रावची पुस्तकं वगैरे घेतली सगळी. आणि मग ह्याने असंच आलं घरी, त्यामुळं चहा बनवला एकदा मी घरी, तिथं पण झाला चहा. तर म्हणलं चला फ्रेश वाटत नाही त्याशिवाय, आणि सवय लागली ह्या वेळेस चहा घ्यायची. मग एकदा अजून चहा झाला, चहा वगैरे पेलो म्हणलं. तर मशीन वगैरे बघितली बघा, आहे व्यवस्थित. पण आपण ज्यावेळेस घेईल ना, ज्यावेळेस आपल्या हाताखालून जाईल तर त्यावेळेसच म्हणजे त्याचं कळल की कसं काय वापर केल्याशिवाय कुठलीच असं फक्त सांगून कोणी तसं डोक्यात राहत नाही किंवा अवघडल्यासारखं आपल्याला वाटतं. ज्यावेळेस जी गोष्ट आपल्यात आहे त्यावेळेस ती यूज होईल त्या आपल्याकडून, तर त्यावेळेस एकदम इझी जाते, एवढं काय वाटत नाही. पण मला ते सांगितल्यावर अवघड अवघड वाटलं किंवा डोक्यात नाही की हां कसं बाबा येणार आहे का आपल्याला, जमतंय का असं तसं, पण नाही, घेतल्यावर इझी जाते बघायचं. आता लय रेट पण नाही त्याचा, त्यामुळं काय वाटत नाही. आणि आहे पाणी पण आपल्यात, तर आठवड्यातून दोनदा काढायची, लय कुठं कपडे नसतात, पण घाण लय कपडे जास्त ग आपलं कष्ट जात नाही वाया, त्यामुळं मणक्यासाठी मला घ्यायचे. तर मानेचा खूप त्रास होतो बघा, मग घाण कपड्याला जास्त त्रास लागतोय, जास्त कष्ट घ्यावाच लागते, त्यामुळं मग ते इझी जाते. जाऊ दे, आठवड्यातून दोनदा काढायची, ज्यावेळेस आपल्याला वेळ असेल त्यावेळेस मग फ्रीमध्ये कपडे आणि सुकून पण निघते, त्यामुळे लय विषय नाही त्यात. तर बघितली चांगली वाटली, तर बघूया आता आपण पण जाऊ आपल्याला कुठला मुहूर्त कुठला योग येणार आहे त्यावेळेस. पैशाची तर लय तंगी, तर म्हणजे ते लोनवर वगैरे असं हप्त्यावर असते, पण आपण कधीच कुठल्या हप्त्यावर घेतलं नाही, कधी कुठलीच वस्तू हप्त्यावर घेतली नाही. त्यामुळं म्हणजे एक मोबाईल सोडला तर मोबाईल कसा घेतला होता एकदा मी हप्त्यावर माझा, पण दुसऱ्या मोठ्या वस्तू गाडी फ्रीज म्हणा काही जर वस्तू मोठ्या असल्या तर कुठल्या टी व्ही म्हणा काय सगळं नवीन घेतलं, पण आपण पैशावर घेतलं होतं त्यावेळेस. तर आता मग कसं होतं हप्ताही आपल्याला परवडतोय का ते सगळं बघायला लागेल, नाही तर आपलं पेमेंट कधी होईल तेव्हा घ्यायला येईल. असं पण आहे. दोन्ही अर्धे आपण बघून तर येऊया कसं काय होतंय बघूया, हप्त्यावर पण कसा पडतंय, हप्ता पण परवडतोय का आणि त्यानुसार आपलं म्हणजे व्यवस्थित होतंय का बघून करूया. तर घ्यायचं तर आहे ना. आणि लाईट पण मग एका एकदा वापरली ना मशीन तर एक एक दोन युनिट जाते, एक युनिट जाते म्हणली त्याने. तर मग लाईट पण व आठवड्यातनं दोनदा तरी वापरली मशीन तर दोन युनिट जाईलच बघा लाईट. मग अशा रीतीनं कसं होतं काय लाईट बिल वाढणार, मग दोन तीनशे अजून जास्त येणार. पाण्याचं तर आपलं आहेच, लाईटवरचा असा आहे विषय. आणि ठेवायचा मेन प्रॉब्लेम कुठं ठेवायची मशीन त्याचा पण विषय आहे. तर बघूया आता काय होते कसं काय. घ्यायचं तर आहे, सद्गुरूंना दिली तर <laughs> म्हणजे आपल्याला असला आपल्या कार्डावर तर भेटेलच, त्याचा काही विषयच नाही. पैशाचं काही इकडं तिकडं काय पण करते माणूस. तर बघूया मग आता कसं काय होतंय.
आणि हे कसं ह्या वातावरणात कपडे पण वाळत नाहीत, तर त्यात सुकून पण निघतात. आणि सगळ्यांकडं आहे तर आपल्याकडंच नाही. आणि नाही म्हणजे मी निघत नव्हती म्हणून घेत नव्हती, तर म्हणतात निघते. आता ते दुसरे त्यांची मशनीत पण जास्त हे आहेत ना, वेगळे वेगळे क्वालिटी व्हरायटी म्हणा, काय त्यांची आयडिया मशनीची कपडे धुवायची सगळं म्हणजे वेगळं वेगळं प्रत्येक मशीन क्वालिटी बदलली का सगळंच बदलते. तर मग लिक्विड वगैरे वापरलं व्यवस्थित तर आहे व्यवस्थित म्हणजे वापरता इथे निघतेत कपडे, तर मग काय नाही निघतेत कपडे म्हणल्यावर जाईना का पंधरा दहा वीस जास्त जाऊ दे पैसे, पण निघतेत म्हणल्यावर काय विषय नाही त्याचा बघा. तर बघूया मग आता घेऊयाच. तर घेतला चहा वगैरे, दुकानात गेलो ह्यानी. आता बघूया साड्या केलीत मी. तर माझी मशीन पण आणले काल परवा नीट करून, म्हणजे पिकोचे प्रॉब्लेम होते, मी दुसरीकडे साड्या टाकल्या माझ्यासुद्धा स्वतःच्या लग्नाच्या राड्यामुळं नीट केली नाही, मला होणार पण नाही म्हणलं, त्याच्यामुळं करायचं नकोच म्हणलं आपण हीच करूया. मग ती लग्नासाठी फक्त एक होती ती तेवढी आणली ही करून. आणि आता मग मी आणले नीट करून. तर माझ्या ज्या सिंपल साड्या होत्या फक्त पिको केल्या, त्या फॉलसाठीच राहिलं होतं, तर त्या आता लावले दुपारी मी फॉल, त्याला आता फक्त हात शिलाई घालायची बघा. आणि मम्मीची साडी फक्त पिको करायची होती ती केली दुपारी. आणि मग तिकडं जाऊन आलो दुपारी साडेतीन चार वाजता, ते आत्ताच आलो, वेळ झाला भरपूर, सहा वाजलेत. तर चला मग संध्याकाळची तयारी वगैरे स्वयंपाकाची करायची. ते हात शिलाई पण करून घेते मी, दोन साड्या पडलेत हातासारखी, हात शिलाई बनवून घेते. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू करा. जेवायला तर जेवायला बघा संध्याकाळी काहीच नाही केलं, म्हणजे पोळ्या वगैरे दिलेत आमच्या सासूबाईंनी, मम्मीने दिलेत, मम्मीला दिलेत सासूबाईंनी, सवासीन होती. तर मी अशी मिठाची शेंग केली गवारीची आणि येळणीची आमटी आहे, परत आपली पुरणाची पोळी आणि आमच्या चपात्या पण आहेत सकाळच्या, आणि भात पण दिला त्यांनी, पापड भजी सगळंच दिले. तर आणि ह्यांनी आणि मी जेवायला श्रावत जेवली मगाशी, आणि आत्या पण आत्याला पण भूक नाही. तर असं जेवण आहे आजचं. तर या जेवायला तुम्ही पण सगळे. तर या बघा जेवायला, जेवण करतो आम्ही. आणि श्रावूला पण भूक नाही वाटतं, तिनं जेवले मगाशी, आणि आत्याला पण भूक नाही. तर असं गवारीची शेंगभाजी वरण सगळंच आहे. तर जेवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. चला तर मग बाय.